पळसा येथे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या उपस्थितीत हदगाव तालुक्यात विविध क्षेत्रात कौतुकास्पद काम केलेल्या अधिका-यांचा उल्लेखनीय कार्याबद्दल पळसा येथे निरोप, स्वागत सन्मान समारंभ संपन्न. हदगाव तालुक्यात तहसीलदार म्हणून काम करत सध्या भोकर येथे कार्यरत असलेले तहसीलदार विनोद गुंडमवार, सर्वाधिक अंगणवाडी डिजिटल उपक्रम राबविलेले CDPO Umesh Mudkhede, जिल्हा प्रशासनाकडून कुटुंब शस्त्रक्रियेत विशेष सन्मानित झालेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भिसे, आशादीप ग्रुप जीवनाकुलच्या माध्यमातून 10,000 वृक्ष लागवड करून संगोपनाचे कार्य केलेले सहशिक्षक हरिश्चंद्र चिल्लोरे, अनेक अनाथ गरजू कुटुंबातील विवाहात कन्यादान साहित्य मदती करीत उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मान व नव्यानेच पदभार स्वीकारलेल्या CDPO Pune madam कोळी येथील पर्यवेक्षिका वैष्णवी मेश्राम, आष्टी येथील रंजना वाघमोडे, आरोग्य सेविका गाडेकर मॅडम, सेवक सलोटे यांचा स्वागत समारंभासह अंगणवाडी डिजिटल उपक्रमात विशेष योगदान देणा या निवृत्ती वानखेडे मानवाडीकर यांच्यासह दानशूर व्यक्तीचा सविता निमडगे पळसेकर यांच्या आयोजनातून उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय मुरमुरे, प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड मॅडम, विस्तार अधिकारी सूर्यवंशी, सरपंच, पोलीस पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक मंडळी, पत्रकार बांधव, अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघटनेचे तालुका अध्यक्ष सुभाषराव पवार, पोलीस पाटील काशीराव मस्के, तंटामुक्त करतात. प्रवेशिका वानखेडे मॅडम, वानखेडे मॅडम. पळसा ग्रामपंचायतचे माजी सदस्य, नगरीचे माजी उपसरपंच आदरणीय शंकरराव कदम, आपण देखील या महासभा संभाजी पवार, हरिश्चंद्रजी चिल्लोरे साहेब, आपण.
तालुक्यातून अनेक या ठिकाणी कार्यकर्ते, सामान्य नागरिक आले, त्यांचे डोळे पाणावले. काय भावना आहेत, काय वाटतं?
हदगाव तालुक्यामध्ये यापूर्वी सुद्धा मी 2010ला नायब तहसीलदार म्हणून कार्यरत होतो. त्यानंतर 2012मध्ये मी प्रमोशन रेग्युलर पोस्टिंग माझी भोकर येथे असताना 6 ते 7 महिने माझ्याकडे ॲडिशनल हदगावचा चार्ज होता. आणि निश्चितच 2010 असेल, 2024 असेल, 14 वर्षानंतर सुद्धा हदगावचे लोकप्रतिनिधी असतील, सर्वसामान्य जनता असतील, पत्रकार मंडळी असतील, सर्वच जणांचं सहकार्य एवढं मोठ्या प्रमाणात असते. हदगाव तालुका तसा नांदेड जिल्ह्यामध्ये जर बघितला भौगोलिकदृष्ट्या तर किनवटच्या नंतर 2 नंबरचा तालुका आहे. एवढं मोठं क्षेत्र आहे, मोठा गाव आहे, जवळपास 125 या ठिकाणी ग्रामपंचायती आहे. एवढ्या मोठ्या तालुक्यामध्ये काम करत असताना लोकांचं सहकार्य मिळणं अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना अपेक्षित असते आणि ते इथं मोठ्या प्रमाणात सहकार्य तर मिळतेच, परंतु प्रेमसुद्धा मिळते. आज निरोप देताना आम्हाला सुद्धा निरोप घेताना दुःख या ठिकाणी आम्हाला होत आहे. आणि बदलीसुद्धा निवडणुकीच्या नियमानुसार आमची या ठिकाणाहून विधानसभेच्या वेळेस बदली झालेली आहे. पळसा ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे असतील, आमच्यावर प्रेम करणारे सर्व मंडळी असेल, विशेषतः निमडगे ताई असतील, दहीभाते पत्रकार असतील, यांचं सर्वांचं मी आज मुतखेडे साहेब असतील त्यांच्या वतीनं मी आमचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि निश्चित एक गोष्ट मी सांगतो, माझं वर्ष 2 वर्षामध्ये या ठिकाणी पदोन्नती होणार आहे आणि भविष्यामध्ये एक वेळेस मला हदगाव उपविभागीय अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळेल आणि ते काम करण्यासाठी मला आवडेल, एवढं मी सांगतो लोकांना. तहसीलदार म्हणून जरी लवकर गेलो तर उपविभागीय अधिकारी म्हणून या ठिकाणी मी माझा कार्यकाळ पूर्ण करेल असं मी सर्वांना आश्वस्त करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी हदगाव तालुक्यातील सर्व तमाम जनतेचं मी ऋण व्यक्त करू इच्छितो, आभार व्यक्त करू इच्छितो, कारण मला 2019 ते 2024 या कालावधीमध्ये हदगाव तालुक्यामध्ये CDPO तसेच प्रभारी गट विकास अधिकारी म्हणून मला काम करण्याच्या ठिकाणी संधी मिळाली आहे. आणि या काम करते वेळेस मला हदगाव तालुक्यातील तमाम जनता असेल, तमाम लोकप्रतिनिधी असतील, पत्रकार महोदय असतील, सर्व सर्व बाबीतील सर्व घटक असतील, त्या सर्वांचं मला भरभरून प्रेम आणि सहकार्य मिळालं आहे. त्याबद्दल मी यांचा शतशः ऋणी राहील. आणि नक्कीच मला सांगेल की या ठिकाणी मला काम करताना जे प्रेरणा मिळाली, लोकांतूनच प्रेरणा मिळाली, त्या प्रेरणेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी 50 पेक्षा अधिक अंगणवाडी केंद्र डिजिटल केले आहेत. विविध विविध विकास कामं या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. गट विकास अधिकारी सुद्धा या ठिकाणी घरकुलचे असतील, इतर काय एमआरजीएसचे काम असतील, त्या सुद्धा आपण पूर्ण करण्यासाठी अतिशय या ठिकाणी योग्य या ठिकाणी समायोजन करून आपण या ठिकाणी काम पूर्ण केलं आहे. मग यामध्ये माझ्या प्रशासकीय बाबी असतील तर त्या ठिकाणी प्रशासकीय सर्व अधिकारी कर्मचारी असतील आणि गावातील तमाम जनता, सरपंच महोदय, ग्रामसेवक महोदय, या सर्व अंगणवाडी सेविका, आमच्या सर्व सुपरवायझर व सर्व सर्व तालुक्यातील प्रत्येक लहान बालकापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो आणि मला मिळालेल्या प्रेमाबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.